नमस्कार, कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं पुन्हा एकदा एक नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर कोकणामध्ये फागपंचमीला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच होलिका दहन आपण त्याला म्हणतो. तर साधारणतः 8 ते 9 होळ्या लागतात. तर याची पहिली होळी अगदी कोकणातील आगळीच असते आणि कोकणातील शिमगोत्सव हा एक वेगळा सण आहे. मुंबईकर चाकरमणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहात गावी येत असतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्या दिवसाचे फाग कसे म्हणतात, त्यानंतर होळीची सजावट कशी करतात, तर हे पाहणार आहोत. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की आमच्या मंदिराचा परिसर आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी देखील आजचा जो स्पेशल ब्लॉग आहे तो आम्ही बनवणार आहोत. चला तर आजच्या या अनोख्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर होळी सजून झाले, तुम्ही बघू शकता माझ्या इथेच आहे. आणि होळी दहन करण्यापूर्वी त्याची पूजा केली जाते. काका पण करतायत इथे बघा, अगदी शेणाने सारवलं जाते आणि त्यानंतर रांगोळी काढून त्याची पूजा केली जाते आणि त्यानंतर फाक म्हटले जातात आणि त्यानंतर मग आपण संपूर्ण गोल नाचतो आणि त्याच्यानंतर बोंबा मारून होळी पेटवली जाते. आणि अशा तऱ्हेने shimga जो आहे तो कोकणामध्ये सुरुवात होतो. साधारणतः या दिवसामध्ये मुलं खेळतात सुद्धा. पूजा चालू आहे बघा.
पावसाचा रांगोळी.
तर अशा प्रकारे होळीची पूजा झाली. आता याच्यानंतर आम्ही फाक मांडणार आहोत. होळीच्या दहनाच्या पूर्वी, होळी पेटवण्यापूर्वी हे म्हटले जातात. आता सगळेजण तांदूळ घेतलेत आणि आता आम्ही संपूर्ण गोल गोल फिरून आम्ही फाक मांडणार आहोत. तर कोकणातील फाक मांडण्याची परंपरा तुम्ही पाहिलीच असेल, तर आता तुम्हाला पाहायला देखील मिळणार आहे. अजून पूजा चालू आहे, काका पूजा करतायत होळीची. होळी या सणामध्ये कोकणामध्ये दोन महत्त्वाच्या होळी, एक पहिली होळी आणि एक शेवटची होळी. दररोज होळी पेटवली जाते, पण फाक पहिल्या होळीला म्हटल्या जातात आणि शेवटच्या होळीला म्हटले जातात. आता सगळेजण एकत्रित पूजा करतायत बघा. आता आरोळी पण द्यायची आहे. आरोळ्या देण्याची परंपरा शिमग्यामध्येच असते आणि शिमग्याला याला आरोळी पण म्हणतात आणि बोंबाबोंब पण म्हणतात. तुम्ही आता फाक म्हणतात ते पहा.
सोपान देव किरणे फाकला,
उगवला
उगवला सोपान देव किरणी फाकला.
उगवला सोपान देव किरणी पाजला.
अरे कलकीच्या बेटी एक कोमनी पजला.
कलकीच्या बेटी एक कोमनी पाजला.
अरे कलकीच्या बेटी एक कोमनी पजला.
कलकीच्या बेटी एक कोमनी पाजला.
अरे अल कोंबा कल कोंबा गगनासी गेला.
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 तोगा हा कोंब गेला सुताराच्या रावळा.
तोगा कोंब गेला सुताराच्या रावळा.
तोगा हा कोंब गेला सुताराच्या रावळा.
तोगा कोंब गेला सुताराच्या रावळा.
अरे सुतार दादाने पालखी जोडीला.
सुतार दादाने पालखी जोडीला.
सुतार दादाने पालखी जोडीला.
सुतार दादाने पालखी जोडीला.
तोगा हा कोंब गेला झाळ्याच्या रावणा.
तोगा कोंब गेला सावळ्याच्या रावळा.
तोगा हा कोंब गेला साळियाच्या रावळा.
तोगा कोंब गेला साळियाच्या रावळा.
साळिया दादाने सुतान मडविला.
सालिया दादाने सुतान मडविला.
सालिया दादाने सुतान मडविला.
सालिया दादाने सुतान मडविला.
तोगा हा कोंब गेला सोनाराच्या रावळा.
तोगा कोंब गेला सोनाराच्या रावळा.
तोगा हा कोंब गेला सोनाराच्या रावळा.
तोगा कोंब गेला सोनाराच्या रावळा.
सोनार दादाने सोन्यान मडविला.
सोनार दादाने सोनान मडविला.
सोनार दादाने सोन्यान मडविला.
सोनार दादाने सोनान मडविला.
तोगा हा कोंब गेला बामणाच्या रावळा.
तोगा कोंब गेला बामणाच्या रावळा.
ब्राह्मण दादाने वेद बोलविला.
ब्राह्मण दादाने वेद बोलविला.
ब्राह्मण दादाने वेद बोलविला.
ब्राह्मण दादाने वेद बोलविला.
तोगा हा कोंब गेला कुणब्याच्या रावळा.
तोगा कोंब गेला कुंभ्याच्या रावळा.
तोगा हा कोंब गेला कुणब्याच्या रावळा.
तोगा कोंब गेला कुंभ्याच्या रावळा.
कुणबी दादाने अमृत जेविला.
कुणाही दादाने अमृत जेविला.
कुणबी दादाने अमृत जेविला.
कुणाही दादाने अमृत जेविला.
अरे सोन्याचे दान पटे मिरावती ठसे.
सोन्याचे दानपट मिरावती ठसे.
सोन्याचे दान पटे मिरावती ठसे.
सोन्याचे दानपट मिरावती ठसे.
तेगा हा पालखी कोण देव बसे.
तेगा पालखी कोण देव बसे.
तेगा हा पालखी कोण देव बसे.
तेगा पालखी कोण देव बसे.
तेगा पालकी कालकाय देव बसे.
तेगा पालकी कालकाय देव बसे.
सोन्याचे दानपटे मिरावती ठसे.
सोन्याचे दानपटे मिरावटी ठसे.
सोन्याचे दानपटे मिरावती ठसे.
सोन्याचे दानपटे मिरावटी ठसे.
तेगा पालकी कोण देव बसे.
तेगा पालकी कोण देव बसे.
तेगा पालकी पारकण देव बसे.
तेगा पालकी पारकण देव बसे.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
जय जय नंदलाला जय जय गोपाला.
जय जय नंदलाला जय जय गोपाला.
रमण मोहन मुरलीवाला.
मोहन मुरलीवाला.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
राधा रे राधा रे राधा रे राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला. हे विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला.
विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला. विठ्ठल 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 मुखाने बोला.
हे विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला. हे विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला.
विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला. विठ्ठल विठ्ठल बोला मुखाने बोला.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हरी ओम विठ्ठला
ज्ञानदेव विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. निवृत्ती देव विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
निवृत्ती देव विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
सोपान देव विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
सोपान देव विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
मुक्ताबाई विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
जनाबाई विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
काय काय खेळायला गेली रे कांग रे कांग आमच्या देवाला
ओ इरका रे इरका, एक त्याला भरल्या तिडका रे.
हलके रे हलके आमच्या देवाला काय सोन्याची
बाय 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 बाय.
बघ अंकित जा. काय आहे त्या शिरप्या?
आमटे.
या आमट्या काय करायच्या? वाजवायच्या आहेत.
बस.
शिरप्याने आमटी वाजवलेली आहे. <laughs> आता दुसरी.
अरे वा.
अरे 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 अरे,
अरे तो वाजवतोय.
इथे आमट्या वाजवताना पब्लिक.
अरे वाजव ना. नाही तो बालू पेटवतोय.
भाऊ किती आमट्या आणल्यास?
अरे आणखी घे. अरे दे.
जोरदार अशी आमटी वाजलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा जो पहिला होळीचा दिवस आहे, पहिली होळी कोकणामध्ये पेटलेली आहे आणि अगदी अनेक गावांमध्ये ही प्रथा आहे. कोकणामध्ये होळी लावण्याची प्रथा तुम्हाला नवीन नसेल, तुम्ही यापूर्वी देखील पाहिली असेल. साधारणतः यावर्षी 10 होळ्या लागतील, 9 होळ्या आणि 10वा होम लागेल. तर आपण यानंतर होळ्या लावणारच आहोत, पण आपल्या या ब्लॉगवरती आता पुढचा व्हिडिओ असेल तो अंतिम जो शेवटचा होम असेल, तर या व्हिडिओमध्ये देखील आपण अशाच प्रकारे जी वेगवेगळी परंपरा आहे ते आपण दाखवणार आहोत. तर भेटूया एका पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.